अंबिका अकॅडमी मध्ये सैन्य दलात भरती झालेल्यांचा सत्कार. कोगनोळी येथील हणबरवाडी रोडवर असणाऱ्या अंबिका करिअर अकॅडमी मधील विद्यार्थ्यांची भारतीय सैन्य दलात निवड झाल्याबद्दल सत्कार केला. अध्यक्षस्थानी संस्थेचे संस्थापक विनायक गायकवाड होते. स्वागत अनिस मुल्ला यांनी केले. यावेळी ऋतुराज जाधव, सिराज मुल्ला, स्वप्नील खेळांबे यांची सैन्य दलात निवड झाल्याबद्दल उपस्थित मान्यवरांच्या हस्ते शाल, श्रीफळ व पुष्पहार देऊन सत्कार केला. विनायक गायकवाड म्हणाले, विद्यार्थी जीवनात जिद्द असेल तर कोणत्याही अडचणीचा सामना करू शकतो. जे विद्यार्थी सैन्य दलात भरती झाले आहेत, त्यात आई वडिलांचे तसेच शिक्षकांचे योगदान महत्वाचे आहे. देशसेवेसाठी तरुणांनी लष्करात भरती व्हावे असे मनोगत व्यक्त केले. यावेळी संस्थेच्या सेक्रेटरी सारिका गायकवाड, शिक्षक, विद्यार्थी, पालक उपस्थित होते. सूत्रसंचालन प्रकाश वनिरे यांनी तर आभार शेवाळे सर यांनी मानले.
स्वाभिमानी रयत क्रेडिट सोसायटी, कोगनोळी. ठेवीवर आकर्षक व्याजदर, कमीत कमी कागदपत्रात जलद कर्ज उपलब्ध, कर्जावर कमी व्याजदर, सोने तारण कर्ज, होम लोन, वाहन कर्ज, शेती कर्ज, इन्शुरन्स व्यवस्था, महिला बचत गटासाठी कर्ज यासह अन्य सेवा सुविधा उपलब्ध आहे. एक वेळा अवश्य भेट द्या. स्वाभिमानी रयत को ऑफ क्रेडिट सोसायटी लिमिटेड, कोगनोळी, मराठी शाळेच्या समोर, कोगनोळी, तालुका निपाणी.